रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी मुचंडी जिल्हा परिषद गटाचा इच्छुक उमेदवार उद्योगपती माननीय राजाराम चमकेरी यांच्या वतीने रावळगुंडवाडी महादेव मंदिरासमोर कन्नड गाण्यांचा डोळीन पदगळ कार्यक्रम व जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांचा भव्य सत्काराचा कार्यक्रम ठेवला असून महाप्रसादाचं आयोजन केलं. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमास सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन मुचंडी जिल्हा परिषद गटाचा इच्छुक उमेदवार माननीय राजाराम चमकेरी तेली यांनी केलं.
मी राजाराम उर्फ राजेंद्र शंकर चमकेरी, श्रीक्षेत्र मौजे कोळगिरी बाळूमामा देवस्थान, 1 जानेवारी 2026 रोजी रावळगुंडवाडीचे ग्रामदैवत महादेव मंदिरापाशी महाप्रसादाचं आयोजन आणि डोळ्ळीन संघाचं गाण्याचं कन्नडमध्ये नियोजन केलेलं आहे. त्याचं टायमिंग आहे 11 ते 6. त्या अनुषंगानं जतवाशांना माझं नम्र आव्हान आणि विनंती आहे की त्या नवीन वर्षाचं गुरुवारी या दिवशी 1 तारखेला सर्वांनी त्याचं आस्वाद, आनंद, उपभोग घ्यावं. आणि त्या निमित्तानं मी स्वतः मुचंडी जिल्हा परिषदचं इच्छुक उमेदवार आहे BJP या पक्षाकडून. त्यामुळं त्या दिवशी दिवसभर 11 ते 6 ह्यावेळी डोळी संघाचं गाण्याचे कार्यक्रम आणि जतचे नूतन नगराध्यक्ष माननीय पितृतुल्य व्यक्तिमत्व रवींद्र आळी साहेब यांचं बी मी सत्कार करण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि दुसरं, माननीय जत तालुक्याचे <clears throat> विकास पुरुष गोपीचंद उर्फ माझ्या मनातला गोपीनाथ ह्यांना सुद्धा मंत्रिपद मिळावं म्हणून एक त्यांनाही काहीतरी मी काही गोष्टी बोलणार आहे. मंत्रिपद मिळण्यासाठी काय करता येईल जत तालुक्यातील जनतेनं, त्या अनुषंगानं सर्व भाजप व मित्र पक्षांना माझं नम्र विनंती आहे, जास्तीत जास्त मोठ्या संख्येने येऊन महाप्रसादाचा लाभ घेऊन एक राजकीय चळवळ फार पुढं नेण्याचं आम्ही प्रयत्न करणार आहे. जत हा विकासाचा कसा मध्यबिंदू राहील या दृष्टीनं आम्ही आमदार साहेब आणि नगराध्यक्ष साहेब यांच्या जोडीला जोड खांदा देऊन ठामपणे मागं उभं राहून आम्ही विकास करायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं ह्या संधीचा योग्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीचंद, जय रवींद्र, जय भीम, जय बसवेश्वर.